Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूज मध्ये. मी विशाल जगदाळे आपल्या समोर घेऊन आलेलो आहे कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या जीवनपटावरती आधारित मुलाखती. आणि कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्याबरोबर घालवलेला काळ, अ, ज्यांनी ज्या ज्या व्यक्तिमत्वांनी कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांना जवळून पाहिलं आहे अशा व्यक्तिमत्वांशी आपण चर्चा करत आहोत आणि अशाच व्यक्तिमत्वांशी आपण चर्चा करत राहणार आहोत. आणि अशा मुलाखती पाहण्यासाठी आपण विश्व विशाल न्यूजला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करावं व तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की सबस्क्राईब करा. आणि आजच्या भागामध्ये आपल्या बरोबर आहेत सुरेखा जगदाळे आणि आपण त्यांच्याशी अ, संवाद साधणार आहोत. अ, ताई, तुमचं विश्व विशाल न्यूज मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. अ, मी सुरेखा जगदाळे. अ, माहेरचं आडनाव माझं देशमुख आहे, नागनाथराव देशमुखांची मी मुलगी.
बर.
अ, माझे आई वडील अ, बार्शीतच राहत होते आणि त्या निमित्तानं कसं व्हायचं, माझे मामा मामी पण बार्शीला होते.
बर. हा.
मग लहान असताना आम्ही जेव्हा आजोळी जायचो, मामा मामींकडे जायचो, तेव्हा जगदाळे मामांचा सहवास आम्हाला लाभायचा.
हो हो.
अ,
अ, तुम्ही जगदाळे मामांना आयुष्यात कधी पहिल्यांदा कधी पाहिलं?
अ, लहानपणापासून पाहतोय आम्ही. म्हणजे आजोळी मामा मामींकडे गेले, मामा मामी पण बार्शीला राहत होते.
बर. हो हो हो.
ते मामांच्या संस्थेमध्ये काम करत होते.
बर.
अ, मामा, मोठे मामा तर मामांचे सक्रिय कार्यकर्ते होते, विश्वस्त होते.
बर.
त्यांच्यासोबतच संस्थेच्या स्थापनेपासून संस्थेची शाखा वेगवेगळ्या ठिकाणी वाढवण्यापर्यंत त्यांनी सगळं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म. हो.
मग त्या संदर्भात त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी दौरे असायचे.
हम्म, हम्म.
त्यावेळेस माझे आई वडील उस्मानाबादला राहत होते.
बर.
उस्मानाबादच्या भारत विद्यालयाला ते शिक्षक होते. अ, मी पण तिथलीच विद्यार्थिनी होते.
हम्म, हम्म. बर.
मग लहान असताना मामा इथल्या काही शाखांना भेट द्यायला यायचे.
बर.
मग तेव्हा मला सोबत घेऊन जायचे.
बर.
मग लहान असतानापासून मग मी बोबड्या भाषेमध्ये बोलायचे. अगदी आडतीला वगैरे जायचो आम्ही.
बर, बर. हम्म, हम्म, हम्म.
आडतीला गेले की मग इथं बोर्डिंग जे होत्या त्या बोर्डिंगमध्ये देणगी मागायला लावायची.
हम्म, हम्म, हम्म. हो, हो.
अ, मग आम्ही बोबड्या भाषेमध्ये सांगितलं तरी
अ, साधारणतः काय वय होतं तुमचं ज्यावेळेस तुम्ही मामांबरोबर संवाद साधायचा त्यावेळेस?
वय वय वर्ष सहा असेल साधारण माझं.
बर. म्हणजे मामा, जगदाळे मामा तुम्हाला चांगले आठवतात.
हो, जगदाळे मामांनी तेव्हापासूनच समाजकार्याचं बाळकडू मला दिलेलं आहे.
बर बर.
आणि तेव्हापासूनच असं खूप देणग्या द्यायचं. म्हणजे आम्हाला सुद्धा आश्चर्य वाटायचं.
हो.
त्यावेळेस काही गाड्या वगैरे नव्हत्या.
हम्म.
बैलगाडी घेऊन गेली तर अक्षरशः बैलगाडी ती गच्च भरायची, आडत लाईनला बैलगाडी घेऊन गेलं तर.
हो हो हो.
मग वेगवेगळ्या शाखांमध्ये जेव्हा नवीन शाखा सुरू व्हायची तेव्हा तिथले बस्तान बसवण्यासाठी, त्या शाळेसाठी जागा मागवण्यासाठी, त्या शाळेची इमारत उभा करण्यासाठी किंवा इव्हन मुलं गोळा करण्यासाठी सुद्धा खूप आम्ही सहभाग व्हायचो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आई वडील पण तिथं शिक्षक असल्यामुळं त्यांच्यासोबत सुट्टी लागली की त्यांच्यासोबतच फिरायचं.
त्यांच्यासोबतच फिरायचं.
मग आमचे जुनं दप्तर असेल ते त्यांना द्यायचं, जुनी पुस्तकं असतील तर द्यायचे किंवा नवीन वह्या पुस्तकं मिळवून द्यायचे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मुलांना गोळा करावा लागायचं. नवीन शाळा असल्यामुळं मोडकळीला आलेल्या इमारतीमध्ये अं, भाड्यानं भाडेतत्वावर शाळा चालत होती.
हो हो हो. बरोबर.
मग अशा पद्धतीनं सगळे मुलं गोळा करायचे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि योगायोग असा झाला की मला जगदाळ्यांच्या संग ह्याच्यामध्ये दिलं माझं लग्न.
बर.
साऱ्याच्याच जगदाळ्यांशी झालेलं आहे.
बर.
अ, त्यामुळं त्यांच्याच परिवारामध्ये मी पडले.
बर.
अ, बालपणापासून तर आम्हाला जगदाळे मामांनी शिकवलेलंच होतं की संस्कार काय असतात आणि श्रमप्रतिष्ठा काय असते हे शिकवलं होतं त्यांनी.
हो. हो हो. हम्म हम्म.
कुठलंही काम हलकं नसतं.
बरोबर.
आणि मुळात त्यांचं एक मला आवडायचं की अन्यायाविरुद्ध ते पेटून उठायचे, अन्याय सहन करायचे नाही.
बरोबर.
हा त्यांचा पाय
अ, जगदाळे मामांबरोबरचा एखादा आठवणारी आठवण किंवा किस्सा काय तुम्हाला लहानपणीच आठवतो का? अ, जे की अ, अजून पण तुम्हाला आठवतो असं काय?
आठवणारा किस्सा म्हणजे अ, जगदाळे मामा म्हणायचे की तुम्ही शिका काहीतरी, व वह्या पुस्तक तुम्हाला तोंडपाठ.
हा.
आम्हाला खूप म्हणजे घरातच शिक्षक असल्यामुळं सगळं आम्हाला तोंडपाठ होतं, पण प्रॅक्टिकली पण तुम्ही तसं वागलं पाहिजे असं सांगायचे ते आम्हाला.
होत. बर.
मग तेव्हा शाळे जगदाळे मामाच्या संस्थेमध्ये काही बांधकाम चालू असायचे. मग बांधकामाकडे आम्ही लहान लहान पोरं असं बघायचो, ते बा काम कसं चालतंय काय नाही ते.
हम्म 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 हम्म.
मग ते म्हणले तुम्ही घर बांधा. मग आम्ही एक छोटंसं घर बांधलं सगळ्या मुलांनी मिळून.
हा हा. बर.
हं. आणि ते घराची आठवण मामांनी खूप वर्ष जपून ठेवली होती.
बर.
मग तिथे काहीतरी बांधकाम करायचं होतं, तर मामा म्हणले की लहान मुलांनी बांधलेलं आहे, इथं काही तुम्ही हात लावायचं नाही. पण कालांतराने काहीतरी गरज पडली असेल, ते आम्ही बांधलेलं छोटंसं घर होतं, ते गेलं.
बर. हम्म हम्म.
म्हणजे मामांच्याकडे एक कुत्रा होता, त्या कुत्र्याला त्या घरामध्ये झोपवायचे.
हा. म्हणजे मामांचं एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष असायचं.
त्यामुळे खूप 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 छोट्या गोष्टीकडे लक्ष असायचं. मामांची प्रतिमा असं सगळ्यांना वाटायचं की खूप रागीट आहेत आणि रागवतात, पण चुकलं तरच रागवायचे मामा.
हा.
एरवी खूप प्रेमळ होते. कुणा
मला मला त्याच विषयाकडे यायचं आहे की कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, आपण आपल्या शब्दामध्ये काय सांगाल?
अ, अगदी साधं व्यक्तिमत्व होतं त्यांचं.
बर.
जेवायला, खायला, राहायला एकदम साध्या पद्धतीने आवडायचं त्यांना.
हम्म. बर.
आणि बाकीचं काही अ, फा म्हणजे त्या काळात काही फास्ट फूड नव्हतं, पण चॉकलेट बिस्किट बऱ्यापैकी होते.
बर.
पण तरी पण आम्ही मामांना जेव्हा पेपर वाचून दाखवत होतो, मग तेव्हा मामा आम्हाला पेंडखजूर द्यायचे.
हम्म. बर.
हां. आणि योगायोग असा झाला की अकरावी नंतर सुद्धा मी मामांच्या संस्थेमध्ये गेले. मग मला म्हटले की तुझ्या आईला शिकवलं, तुझ्या वडिलांना शिकवलं, आता तू पण शिकायला आलीस.
बर. हा.
पण अगदी मामा खाली राहत होते आणि तिथेच वर मी हॉस्टेलवर राहत होते. त्याच्यामुळे मामांचा सहवास खूप लाभला त्या काळामध्ये.
अ, मला इथं थोडंसं थांबवावंसं वाटतंय. मामांच्या संस्थेमध्ये एवढे एवढे शिक्षक होते, एवढे विद्यार्थी होते, पण त्यांनी अचूकपणे तुम्हाला अ, टिपलं आणि अचूकपणे तुम्हाला ओळखलं आणि सांगितलं की तुमच्या आईला पण शिकवलेलं आहे, वडिलांना शिकवलेलं आहे आणि आता तुम्ही पण आमच्या अ, आपल्या संस्थेमध्ये आलेला आहात.
हो, हो.
म्हणजे एवढं मामांची बुद्धी त- तल्लख होती. अ, म्हणजे मामांची बुद्धी एवढी तल्लख होती.
हो, हो, हो. मामांची बुद्धी तल्लख होती आणि त्यांना माहिती होतं आम्ही दर सुट्टीला जातच होतो ना.
हम्म, हम्म, हम्म.
मामांसोबत खेळायचो, मामांसोबत बोलायचो.
हा.
मामांनी तिथं शेत लावलेलं होतं, त्या शेतामध्ये बागडायचो, खेळायचो आम्ही त्यांच्यासोबत राहत होतो बोर्डिंगला.
हो हो. हा हा
आणि म्हणजे विशेष म्हणजे की मामी आमची सुट्टीला आल्यानंतर आमच्यासाठी गोडधोड काहीतरी खायला करायची. पण बोर्ड शैलजाताई शितोळे.
मामी म्हणजे अ, अ, हा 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 हा
माझे मोठे मामा तिथंच होते. अ, त्यांच्या त्या आमदार पण होत्या.
बर.
तर मग त्यांना वाटायचं आपले भाचे आले तर काहीतरी करावं. पण आम्ही शाळेची बोर्डिंगची घंटा वाजली की आमटी भाकरी खायला पळत जायचो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्याची चव आम्हाला अजून सुद्धा आठवते.
बर बर
इतकं अप्रतिम असायचं ते जेवण. सगळ्यांच्यामध्ये पोरांच्यामध्ये बसून मामा पण त्याच पंक्तीला बसलेले असायचे.
बर.
त्यांच्या पंक्तीचा पण आम्हाला लाभ मिळालेला आहे लहानपणी.
म्हणजे मामा असं वेगळं काय खायचे नाही, जे मुलांना आहे ते स्वतः खायचे.
नाही, जे बोर्डिंगमध्ये आहे मुलांसाठी ताट, ते त्या ताटातच मामा जेवायचे. परत नंतर मामा जेव्हा आजारी होते तेव्हा मात्र त्यांच्या रूममध्ये त्यांना जेवण नेऊन दिलं जायचं.
हम्म.
पण तेच जेवण करायचे ते. जे बोर्डिंगमधलं ताट आहे तेच त्यांना दिलेलं असायचं.
बर बर बर. अ, अजून अजून काय सांगू शकाल तुम्ही मामांबद्दल?
अजून एक आठवण अशी आहे की नंतर मामांच्या ज्या मिसेस आहेत त्या पण तिथेच खाली राहत होत्या.
हो
त्यांना रूम करून तिथं ठेवलं होतं की आजारी होते मामा.
हो हो हो.
आणि त्या काय करायच्या, स्वयंपाक करायच्या. मग ताट त्यांना नेऊन दिलं की कसं कोण जाणे, पण त्यांना ओळखायला यायचं की ते त्यांच्या बायकोच्याच हातचं जेवण आहे असं विचारायचं.
हम्म, हम्म. बर.
म्हणजे ते त्यांचा राग होता, पण नंतर नंतर त्यांना ते जाणवत होतं की हे ताट कुठून आले ते.
हम्म,
ते ताट देण्याची जबाबदारी कधी कधी माझ्यावर यायची.
हम्म, हम्म. बर.
तिथं तिथंच मी पण राहत होते त्यामुळं.
हम्म, हम्म,
पण मामांच्या ते लक्षात होतं की हे त्यांनी बनवलेलं ताट आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म,
तर अशा खूप आठवणी आहेत. मामांची वैचारिक बैठक जी होती ते नकळत आमच्याकडं त्याचा वारसा मिळालेला आहे.
हम्म.
सहवास लाभल्यामुळं असेल किंवा आमच्या आई-वडिलांच्या आचरणामध्ये पण तो वारसा उतरलेला होता.
हो. नक्कीच नक्कीच.
त्यामुळं बाहेर काम करत असताना अंगणवाडी सुपरवायझर म्हणून मी काम केलं.
बर.
ते कामाचा पण एक वेगळाच ठसा माझा उमटला गेला.
हो हो
शिवाय सामाजिक चळवळीमध्ये पण त्यामुळे सोडले गेले की मुळातच हे संस्कार माझ्यावर झाले होते.
हो. बरोबर बरोबर.
आणि त्यामुळं सामाजिक प्रश्न
आणि लहान वयात झालेले संस्कार कुठेतरी आपल्याला स्वस्थ बसू देत नाहीत.
हां, हां. हां, स्वस्थ बसू देत नाहीत. कोणासाठी काहीतरी उपयोगाला येणं, धडपड करणं, एखादी गोष्ट चांगली करण्यासाठी मनापासून प्रयत्न करणं, ती तडेला नेणं, ह्या गोष्टी आपोआपच अंगात रुजल्या.
हा, नक्कीच. हो.
म्हणजे असं स्वस्थ बसू वाटत नाही. कुठं काही दिसत असेल, चुकीचं घडतंय, तर तिथं आवाज उठवण्याची सवय पण ही मामांच्याकडूनच मिळाली.
हा हा. मामांच्या.
त्यामुळं अंगणवाडी सुपरवायझरची जी युनियन चालत होती त्याची पण मी राज्य पातळीवर सचिव म्हणून काम केलेलं आहे.
हो हो हो. बर, कार्य केलेलं आहे. बर. आणि आता मला थोडंसं वेगळ्या विषयाकडे जायचं आहे. अ, त्यावेळेसची शिक्षण पद्धती आणि आताची शिक्षण पद्धती याच्यामध्ये खूप मोठा बदल झालेला जाणून अ, म्हणजे दिसत आहे आपल्याला. आणि त्यावेळेसचे संस्थाचालक आणि आताच्या संस्थाचालकामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो, काय बदल दिसतो?
त्यावेळेसचे संस्थाचालक शिक्षण हा एकमेव उद्देश होता त्यांचा.
बर.
आता तसं नाही वाटत आहे. कारण मी तीन चार गोष्टी अशा सांगू शकते की मला अजूनही त्यावेळेसचे शिक्षक जे आहेत आमचे, त्यांनी काय शिकवलं आणि कसं शिकवलं हे जसंच्या तसं लक्षात राहतं, जे त्यांनी मनापासून शिकवलेले आहेत.
बर. हो.
उदाहरणार्थ काही कविता असेल जी माझ्या आईने पण शिकवलेली, मला ती आई कशी उभं राहिली होती, त्या कवितेमध्ये भाव कसे ओतले होते ह्याच्या सहित आहेत. अजून मराठीचे
एखादी गाल, एखादी सांगाल?
अ, आता तितकं म्हणजे त्या सुरात नाही गाता येणार, पण नंतर सांगेल.
तुम्हाला जसं सांगताय सांगता येईल तसं सांगा.
गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुना हिया मिळाल्या. ह्या गीत कवितेमध्ये आईने जे भाव ओतले होते,
हे, हे कविता तुम्हाला कितवीत असताना शिकवलेली आहे?
अ, इयत्ता आठवत नाही, पण आईनं शिकवली होती एवढं आठवतं. आई म्हणून दाखवायची ती.
कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचे विद्यार्थी हे असे होते. आणि खरंच बघा, त्यावेळेस शिकवलेलं अजूनही विद्यार्थ्यांना आठवतं. म्हणजे खरंच त्यावेळेची शिक्षण पद्धती काय असेल, त्यावेळेची शिक्षकांची, अ, मानसिकता काय असेल आणि त्यावेळेचे विद्यार्थी कसे आहात, त्याचं, अ, मूर्तिमंत उदाहरण आपण पाहतच आहोत. अ, तुम्ही आणखी काय सांगाल, जगदाळे मामांचा प्रवास जो होता, अ, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल किंवा, अ, त्यांच्या शेवटच्या टप्प्याबद्दल काय सांगाल, त्यांनी कशा पद्धतीनं, अ, अ, कार्य वाढवत नेलं हे?
अ, कार्य सुरुवातीपासून केलं, मामा सतत कार्यरत राहत होते.
हम्म, हम्म.
पण अ, जेव्हा ते अंथरुणाला खिळले होते, तेव्हा अंथरुणाला खिळले तरी त्यांचं मेंदू तल्लख चालवत होता.
हो.
कुठं काय चाललंय, कुठं काय नाही.
बर. हम्म.
मला आठवतं ते त्यांच्या रूममध्ये बैठका घेत होत्या, काही लोकांना बोलवत होते.
हम्म, हम्म.
त्यांची वेळ ठरलेली असायची, त्याप्रमाणे यायचे लोक, आढावा द्यायचे.
हम्म.
नवीन काय करायचं असेल तर मामांकडून त्याची म- मार्गदर्शन घ्यायचे.
परवानगी किंवा मार्ग.
हं. आणि तोच वारसा आमच्या मामांनी चतुर्भुज शितोळे यांनी पण चालवला होता. त्यांनी तर स्वतःसाठी स्वतः सगळंच त्यांनी वाहून घेतलं होतं मामांसाठी त्यांनी.
बर, बर.
एकतर त्यांना त्या काळामध्ये मोठी नोकरी मिळत असताना सुद्धा मामांच्या विचारानं प्रेरित होऊन त्यांनी मामांच्या संस्थेमध्येच अगदी कमी पगारामध्ये काम केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नुसतं कामच केलं नाही तर संस्था वाढवण्यासाठी मोलाचा वाटा उठ उचलला आणि त्यांचं इन्क्रिमेंट त्यांनी आयुष्यभर संस्थेसाठी देणगी म्हणून दिलेलं होतं.
हो. बर.
त्यांच्या शेतामध्ये पण मामांची एक शाखा त्यांनी चालू केली होती, कमवा आणि शिका म्हणून.
बर. हो.
तर ती पण बरेच दिवस चालवली. त्यांना पण संधिवाताने आजाराने ग्रासलं होतं, तरी वीस वर्ष त्यांनी पण अंथरुणाला खिळून राहून सुद्धा संस्थेसाठीच काम केलं.
हो. हम्म, हम्म, हम्म.
संस्था कशी मोठी होईल, संस्थेची वाढ कशी होईल यासाठी आमचे मोठे मामा चतुर्भुज शितोळे यांनी खूप काम केलेलं आहे.
हो.
मामींनी पण काम केलेलं आहे.
हो.
त्यांना आमदार म्हणून मामांनी निवडून आणलं असलं तरी त्यांचं आमदारकीचं वजन वापरून संस्था मोठे करण्यामध्ये त्यांनी खूप मोलाचा वाटा उचललेला आहे.
हो. बरोबर. आणि, अ, कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या या जयंतीबद्दल आपण विश्व विशाल न्यूजची चर्चा केली, त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता तुम्ही काय सांगू इच्छिता की, अ, विद्यार्थ्यांना असेल किंवा, अ, आपल्या बघणाऱ्या प्रेक्षकांना सांगाल की कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्याबद्दल माहीत नसणारी अशी एखादी गोष्ट तुम्ही सांगू श-, सांगू इच्छिता का किंवा तुम्हाला आठवते का?
अ, जयंतीच्या ह्या संदर्भ धरूनच मी सांगते की आतापर्यंत जगदाळे मामांच्या जयंतीला बरेच राजकीय मोठे पुढारी आलेले आहेत आणि आता सध्याचं चित्र पाहतो आपण, राजकीय पुढारी एखादा येणार म्हणल्यावर सगळीकडे कमानी लागल्या जातात, त्या पुढाऱ्यांचेच फोटो लागले जातात.
हो. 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 हो.
मला तर वाटतंय असं एकमेव उदाहरण असेल जगदाळे मामांचं की जिथं कुठंच कसल्या कमानी लागत नाहीत.
हं.
मग तो ते मुख्यमंत्री आलेले असू द्यात, उपमुख्यमंत्री असू द्यात किंवा ग्रामविकास मंत्री असू द्यात किंवा शिक्षण मंत्री, सगळे मोठे मोठे मंत्री मामांच्या जयंतीला येऊन गेलेले आहेत, पण कुठंच नाही.
हो. हं. हो. हो. हं, हं.
एकतर त्यांचा छोटासा फोटो असतो बॅनरवर जगदाळे मामांचा आणि त्यांचा, पण कटआउटमध्ये बॅनर म्हणजे इतकं लोक अजूनही मानतात.
हं. हं. हं, हं, हं.
आणि सहसा पुढाऱ्यांना कसं होतं की असला आपला मोठा फोटो नाही, सगळीकडे कटआउट्स लागले नाहीत, त्यांना राग येतो.
हं. हं.
पण असा एकही पुढारी नाही की त्यांना राग येतो की आमचं का आमची का प्रसिद्धी केली नाही म्हणून.
हं. हं, हं, हं.
एक अतिशय आलेले लोक सुद्धा त्याच साधेपणाने येतात, मामांच्या बद्दल बोलतात. हा मामांचा जीवनपटातला म्हणजे आपोआप घडत गेलेल्या ह्या गोष्टी आहेत, त्या काही कुणी आवर्जून त्याचा काही पायंडा नाही, तसा काही शिरस्ता नाही, नियम नाही, तरी सुद्धा लोक हे पाळतात अजून सुद्धा, कारण त्यांचं ते वजन आहे तेवढं, त्यांच्या कर्तृत्वाचं वजन आहे ते.
बरोबर. हो. वजन आहे. बरोबर आहे.
म्हणून शासनाने सुद्धा त्यांना डिलीट पदवी प्रदान केलेली होती.
हो.
स्वतः शिकले नाही, दुसऱ्यांसाठी शिकवले, तरी सुद्धा त्यांना डिलीट पदवी मिळाली होती, शासनानं स्वतःहून दिलेली होती.
मिळालेली आहे. आणि मामांविषयी आदरयुक्त भीती म्हणा किंवा आदरयुक्त अ, आदर असं म्हटलं तरी आपल्याला काही हरकत नाही.
पवार साहेबांचं एक उदाहरण आहे तसंच.
बर.
पवार साहेब जेव्हा राजकीय क्षेत्रात त्यांना मोठं पद मिळालं तेव्हा ते तेव्हा त्या काळात जीप होत्या, जीप घेऊन आले.
बर.
आम्ही अगदी छोटं होतो, तिथे अंगणात खेळत होतो.
बर.
तर पवार साहेबांनी बोललेलं म्हणजे जगदाळे मामांना बोलले ते, मोठा पुढारी झाला म्हणून काही जीप घेऊन माझ्या बिल्डिंगवर धुरळा उडवायला आलास का म्हणले.
हा हा हा. हा. हा हा हा.
मग तेव्हापासून पवार साहेब अजून सुद्धा तिथं गाडी घेऊन येत नाहीत, चालत येतात, बाहेर गाडी लावतात आणि प्रांगणापर्यंत चालत येतात त्यांच्या.
हा. बर.
हा, माझ्या मामीमध्ये आजारी होत्या तरी सुद्धा बाहेर गाडी लावली आणि मामींना भेटायला ते आले होते पवार साहेब.
हा हा. हा. म्हणजे पवार साहेब पवार साहेबांनी ते अजून पण डोक्या म्हणजे डोक्यामध्ये ठेवलेलं आहे.
त्या काळात त्या काळात बोललेले जगदाळे मामा अजून पण त्यांनी ते डोक्यात ठेवलेलं आहे, अजूनही पाळतात.
अतिशय छान खरं तर किस्सा सांगितलेला आहे तुम्ही.
इतका आधार, हा कर्तृत्वाचा आधार आहे, आदर आहे.
हो, आदर आहे.
म्हणजे त्यांना काही फार मोठी इस्टेट नव्हती किंवा मोठं शैक्षणिक वलय नव्हतं, राजकीय वलय नव्हतं, हे त्यांचा कर्तृत्वाचा ठसा उठल्यामुळं लोकांना भीतीयुक्त आदर होता त्यांच्याबद्दल.
हो. तुम्ही थोडंसं इस्टेटीबद्दल बोललात, तर त्याच अनुषंगानेच मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला. ज्यावेळेस डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे अ, यांचं निधन झालं, त्यावेळेस त्यांच्या खात्यावरती किती पैसे होते आणि त्यांच्याकडे किती इस्टेट होती अ, स्वतःच्या नावावरती, असं या संदर्भात आपण काही मा- सांगू शकाल?
अ, त्या संदर्भात मला तरी काही माहिती नाही. त्यांची शेतीवाडी होती, घरं होती, पण शेतीकडे कधी जात नव्हते मामा.
हा.
एवढं मात्र माहिती आहे की घरातून काही त्यांनी घेतलेलं नव्हतं.
हा हा.
स्वतःच ते बाहेर पडले, शिक्षणाचा ध्यास घेऊन शैक्षणिक संस्था सुरू केली आणि त्यांच्या भाच्यानं सुरुवातीला आणलं, त्याच्यामुळे त्यांना ते मामा मामा म्हणायला लागले.
बरोबर.
तसंच माझ्या मामांना पण त्यांनी गावातून उचलून आणलं, माझ्या आईला पण गावातून उचलून आणलं, त्यांना शिकवलं, लोकांनी त्यांना साथ दिली.
म्हणजे मला मला प्रश्न काय विचारायचा आहे की आताचे जे संस्था चालक आहेत, जे की अ, गलेलठ्ठ, म्हणजे त्यांच्याकडे भरपूर असा पैसा आहे आणि अगदी साधी जरी संस्था असेल, एखादी छोटी जरी संस्था असेल तरी अगदी अ, मोठमोठ्या कार्स असतात, मोठमोठ्या गाड्या असतात आणि अ, म्हणजे त्यांचं बघण्यासारखंच असतं सगळं. ते काही जास्त अ, सांगण्या सांगत नाही मी आता. तर तसं काय जगदाळे मामांकडे खूप मोठी असं बँकेमध्ये लाखो रुपये होते असं काय बघायला मिळालं का?
काहीच नाही, वैयक्तिक खात्यावर त्यांच्या काहीच पैसा नव्हता आणि कधीच त्यांनी स्वतःकडे काही इस्टेट आहे असं कधी आम्हाला कधी माहिती पण नाही.
हम्म.
म्हणजे त्यांनी काही घेतलेलं नाही. जे काय होतं वडले वडिलोपार्जित होतं तेवढं, त्यांनी नवीन इस्टेट काही कमवली नाही आणि जे काय असेल ते संस्थेच्या नावानं केलं होतं त्यांनी.
म्हणजे जे वडील उपार्जित होतं तेच. हा. हा, हा, हा.
जो देणगी येत होती सगळी संस्थेच्या अकाउंटलाच होती, सगळ्यांच्या विचाराने त्याचा खर्च होता होता, सगळं संस्थेचं होतं.
बरोबर. म्हणजे फक्त विद्यार्थी आणि गरीब अ, आणि होतकरू विद्यार्थी, शिक्षक यांच्यासाठीच आणि शिक्षणासाठीच त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी दिलेलं आहे असं आपण म्हणू शकतो.
फक्त शिक्षणाचा ध्यास घेऊनच त्यांनी सगळं पूर्ण आयुष्य आपलं त्यांनी त्यासाठीच वाहिलेलं होतं. त्यामुळेच आज आता एवढं स्ट्रक्चर दिसतंय.
बरोबर.
फक्त एक खंत वाटते की अ, इमारती वाढल्या, काही शाखा वाढलेल्या नाही, त्याचा विस्तार झालेला नाहीये.
हम्म. हो.
मराठवाडा
म्हणजे डॉक्टर मामा मामासाहेब जगदाळे यांनी जेवढं करून ठेवलं तेवढंच आहे, त्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त वाढलेलं नाही.
तेवढंच आहे, वाढलेलं नाही. हा, वेगवेगळ्या ठिकाणी नवीन शाखा नाही ओपन झालेली किंवा म्हणजे तिथल्या इमारती वाढल्या, इयत्ता वाढल्या, पण नवीन शाखा एकतर ओपन झालेली नाही.
हा. हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या उस्मानाबादमध्ये पण जास्त शाखा आहेत.
हो, आहेत.
मी मागे यादव डॉक्टरांना, सध्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही म्हटलं होतं की इथे एक उपशाखा काढली तुम्ही उस्मानाबादला, तर ह्या एरियामध्ये पण त्या अनुषंगानं प्रसार होईल आणि काम वाढेल थोडंसं.
हो. हो. हो.
तर त्या दृष्टीनं काम वाढवण्यासाठी पण आता सध्या राहिलेले विश्वस्त असतील किंवा माझे विद्यार्थी असतील यांनी मिळून प्रयत्न करावा असं मला वाटतं.
हम्म. बरोबर आहे. आणि कुठेतरी आताच्या संस्था चालकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे. आणि अ, म्हणजे फक्त संस्था म्हणजे पैसे कमवण्याची मशीन आहे असं न समजता शिक्षणाकडे लक्ष द्यावं, विद्यार्थ्यांच्या भविष्याकडे लक्ष द्यावं असं आपल्याला वाटतं का?
हो हो, विद्यार्थ्यांच्या भविष्याकडेच लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. कारण आत्ताचे संस्था चालकांना हे माहिती आहे जगदाळे मामांनी काय काम केले, किंवा आम्ही जेव्हा काही संस्थेमध्ये नोकरी असताना तपासणीसाठी वगैरे जात होतो तर तेव्हा ते म्हणायचे की अरे वा, तुम्ही जगदाळे मामांच्या संस्थेत, कारण मुळात आडनावच म्हटल्यावर तुम्ही जगदाळे मामांच्या कोण, असं म्हणजे घाबरायचे ते, मी कुठल्या इन्स्पेक्शनसाठी वगैरे गेले तर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. हो. हो, हो.
अ, मग सांगावं लागायचं की मला की मी त्यांची म्हणजे त्यांच्या गावातच दिलेलं आहे मला, त्यांच्या भावकीतलीच आहे.
हं, हं, हं.
पण मी जगदाळे मामांचीच आहे.
अभिमान वाटतो जगदाळे या आडनावाचा?
अ, हां, खूप अभिमान वाटतो. <chuckles> कारण हे नाव खूप मोठं झालेलं आहे.
बरं. हो.
सगळ्यांना माहिती आहे.
हो.
इव्हन जगदाळे म्हटले की सगळेजण बाहेर सुद्धा बोलताना मामाच म्हणतात.
हो, नक्कीच.
अ, कोण लहान असू दे नाहीतर मोठा असू दे.
नक्की.
<chuckles> इतकं म्हणजे जगदाळे आणि मामा हे नाव इतकं एकरूप झालेलं आहे.
हो, हो. तर अतिशय दिलखुलासपणे सुरेखाताई जगदाळे यांनी विश्वविशाल न्यूजशी चर्चा केलेली आहे. अ, ताई, तुमचं विश्वविशाल न्यूजच्या संपूर्ण टीमकडनं आम्ही आभार व्यक्त करतो आणि तुम्ही एवढ्या खूप छान अशा आठवणी जगदाळे मामांच्या जागवल्या त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण इथेच थांबूयात.
धन्यवाद.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.